आमदार आपल्यासाठी कार्यक्रम, आमदारांनी स्वीकारले अनेक समस्यांची निवेदनं. दहा ऑगस्ट रोजी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत आमदार आपल्यासाठी या कार्यक्रमाअंतर्गत bibi येथे हा संपन्न झाला. यामध्ये नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या गेल्या, तर अनेक समस्यांचं निवेदन आमदार मनोज कायंदे यांनी स्वीकारले. या निवेदनामध्ये bibi महसूल मंडळात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने नुकसानीचं सरसकट पंचनामे करण्याची मागणी करण्यात आली. तसेच वझर आगाव सावरगाव तेली रस्त्याच्या मागणीचे निवेदन वझर आगाव येथील नागरिकांनी देताच आपण त्यासाठी प्रयत्नशील असून लवकरच हे काम मार्गी लागेल असं आमदार कायंदे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला आमदार मनोज कायंदे यांच्यासह पूनमताई राठोड, महिला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट तथा माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती buldhana, lonar तहसीलदार भूषण पाटील, निवासी तहसीलदार रामप्रसाद डोळे यांच्यासह महसूल, आरोग्य, महावितरण विभागाचे कर्मचारी व असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत bibi सरपंच चंदाताई गुलमोहर, ग्रामपंचायत अधिकारी अमोल मोरेसह परिसरातील ज्येष्ठ नेते पाटील बुवा, आंधळे मामा, तुळशीराम करपे, bibi पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, भाई भिकाजी इंगळे, माजी सरपंच व तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल आटोळे, प्राध्यापक अरविंद चव्हाण, विष्णुभाऊ केंद्रे, विठ्ठल देवकर, गोरसेना जिल्हाध्यक्ष वितेश चव्हाण, हिवराखंडचे माजी सरपंच अंबादास पाटील, गजानन मुर्तडकर, दिनकर तारे, संदीप चव्हाण, चिखला सरपंच गणेश काकड, डॉक्टर सुनील केंद्रे, नंदाजी कांगणे, रणजित भाऊ सानप, अमोल मुळे, सुनील इंगळे, ग्रामपंचायत सदस्य सुनील मुंडे, नरसिंग चौधरसह मतदारसंघासह bibi किनगाव जट्टू सरकारमधील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी सह शेतकरी बांधव हजर होते. bibi येथील परिसरातील पत्रकार बांधवांसाठी आरक्षित केलेल्या नियोजित जागेवर निधी उपलब्ध करून देण्याच्या मागणीचं निवेदन पत्रकारांनी आमदार कायंदे यांना दिलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंती इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा.